ओम शांती. 31 डिसेंबर 2010ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे रहमदिल मास्टर दाता बनून मनसा सेवाद्वारा दुःखी अशांत आत्म्यांची मदत करा. बाप दादा म्हणतात, जगातील लोक एका दिवसाचं नवीन वर्ष साजरं करतात आणि मुलं नव्या दुनियेचा संगम नेहमीसाठी साजरा करतात. मुलांना अनुभव होतो की आताच संगम आहे, आज संगम आहे आणि उद्या आपलं राज्य असेल. ब्राह्मण आत्म्यांच्या भक्त लोक दुःखी आणि अशांत असल्यामुळे पूर्वज आत्म्यांना बोलावत आहेत, शांती द्या, सुख द्या. म्हणून आता रहमदिल आत्म्यांना कल्याणकारी दाता बनून मनसा सेवाद्वारा देण्याचे कार्य करायचे आहे. बापदादांना तर या दुःखी अशांत आत्म्यांची खूप दया येते. मुलांनाही दया यायला पाहिजे. बापदादांना जुने संस्कार पुरुषार्थामध्ये विघ्नरूप दिसतात. मुलं एकीकडे म्हणतात बाबाच माझा संसार आहे, मग हे जुने संस्कार कुठून आले? बापदादांचे वरदान मिळालेले आहे. एक पाऊल मुलांच्या हिंमतचे आणि अनेक पावलं बाबांच्या मदतीचे आहेतच. हा संकल्प आजपासून करायचा आहे की आम्ही जुने संस्कार देऊन टाकले. जगासाठी आता कलयुग आहे, पण मुलांसाठी संगमयुग आहे, म्हणजेच सर्व प्राप्तींचे युग आहे. परमात्मा प्राप्तिया, सर्व शक्तिया, सर्व गुण, सर्व ज्ञानाचा खजाना जो पण प्राप्त आहे त्याचा प्रॅक्टिकलमध्ये अनुभवही आहे. बापदादांनी प्रत्येक मुलाचा दृढ संकल्प ऐकला. मुलांनी लक्ष ठेवले आहे, बाप समान संपन्न आणि संपूर्ण बनायचेच आहे.
बापदादा म्हणतात, चालता फिरता आणि विशेष अमृतवेलेमध्ये आत्म्यांची मनसा सेवा अवश्य करा. जसे संस्कार समाप्त करून बाप समान बनायचे आहे, असेच दाताचे मुलं बनून मास्टर दाता स्वरूपने मनसा सेवा पण करायची आहे. सगळ्यांना मुक्तीमध्ये पाठवून बाबांच्या वरदानाने राज्य अधिकारी बनणार आहेत. म्हणून बाबा प्रत्येक मुलाला संकल्प देत आहेत, निर्विघ्न भव, सेवाधारी भव. जे मुलं बापाचे बनले त्या मुलांना संगमयुगी ब्राह्मण जीवनाचा मजा अनुभव होत आहे आणि होतही राहील. नवे असो की जुने असो, सगळेच बाबांच्या वरसेचे अधिकारी आहेत. अतिंद्रिय सुखामध्ये झुलत आहेत. ह्या सगळ्या आत्मा कोटोमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी आहेत. बापदादा म्हणतात, जो निश्चय केला त्याची रोज अमृतवेले रिव्हिजन करायची आहे. बाबांनी मुलांकडून ड्रिल करवून घेतली. एका सेकंदात मी बिंदू आहे, कोणताच संकल्प नाही, यामध्ये स्थित व्हायला पाहिजे. मधुबनमध्ये तर वायुमंडल आहे, पण आपापल्या जागेवरही एका सेकंदात बिंदू स्वरूपमध्ये स्थित होता आले पाहिजे. जसे द्वापर कलयुगामध्ये देह अभिमानमध्ये यायचा सहज अभ्यास आहे, तसेच ज्या स्वरूपात स्थित व्हायचे आहे त्या स्वरूपात सहज येता आले पाहिजे. हा अभ्यास आपल्या आपल्या कार्य करत असतानाही करायचा आहे. बापदादांनी दिलेला महामंत्र, त्याची यादगार मनमनाभव आहे. ओम शांती.